नमस्कार मंडळी, advika shinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करूयात आंबाड्याची छान अशी भाजी. शेतातून ताजी ताजी अशी आंबाड्याची भाजी आणलेली आहे आणि माझी आई जी आहे ती छान अशी नीट व्यवस्थित साफ करते आहे. म्हणजे याचे निवडण्याची पद्धत म्हणजे काय आहे, तर याचे फक्त पानं घ्यायचे आहेत आपल्याला, देठ वगैरे काही घ्यायचे नसतात. त्यानंतर आपल्याला ही छान वाफवून घ्यायचे किंवा शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर ती पिळून काढायची, एक वेळेस नाही तर दोन वेळेस पिळून काढायची आहे अशी छान. त्यानंतर आपल्याला नेहमीसारखीच फोडणी द्यायची आहे. तर थोडंसं तेल घालायचं आहे त्यामध्ये आणि जिरं मोहरी टाकायचं आहे. छान तडतडलं की मग त्यामध्ये आपल्याला 8 ते 10 पाकळ्या लसणीच्या टाकायच्या आहेत आणि छान सोनेरी रंगावरती ते आपण परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद घालायची आहे. तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीचा देखील वापर करू शकता. आता इथं कोथिंबीर देखील आम्ही फोडणीतच घातलेले आहे आणि लाल तिखट आपल्या चवीनुसार, तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. तर इथं आम्ही लाल तिखट वापरलेलं आहे. त्यानंतर मीठ चवीनुसार घालून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला काळे जे वाटाणे असतात ते देखील आधीच शिजवून घ्यायचे आहेत आणि ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान असे परतून घ्यायचे आहेत आणि एक वाफ फक्त आणून घ्यायचे आहे आपल्याला. त्यानंतर आपली जी आंबाड्याची भाजी उकळून पिळून घेतली होती त्यामध्ये आपल्याला शिजलेला जो भात असतो तो यामध्ये घालून छान एकजीव करून घ्यायचा आहे. आणि आता हे छान उकळलेलं आहे, तर त्यामध्ये आपण ही भाजी घालून घ्यायची आहे. तर छान अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूट देखील वापरू शकता किंवा अख्खे शेंगदाणे जरी घातले तरी चालतात. भाजी उत्तमच लागणार आहे. तर छान अशी आपली भाजी फक्त एक दोन वाफ येऊ द्यायचे, तर मग आपली भाजी तयार आहे. अशी मस्त अशी गरमागरम नाचण्याच्या भाकरीसोबत आंबाड्याची भाजी खायला एक वेगळीच चव आहे. तर नक्की करून पहा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.